महाराष्ट्रातील जनता जनार्दन हो, सुभाष पाळेकरांचं शेतीशास्त्र थोडक्यात शिकायचं असेल तर मला असं वाटतं की त्यांचं म्हणणं आहे की अरण्यात मोठी मोठी ही झाडं आहेत, याच्याखाली पाला पडतो आणि ते एक जमिनीचा चांगला पोत तयार होतो. तिथं बॅक्टेरिया, जीवाणू वगैरे सर्व राहतात आणि ते एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. अशा रीतीने हे बॅक्टेरिया या झाडाला आवश्यक ते वन खनिजं पुरवत राहतात, जे सहज त्यांना मिळत नाहीत आणि त्याच्या बदली त्यांना अन्न मिळतं. आणि अशा रीतीनं हे जे जैविक जीवन आहे, बिना खत आणि औषधाचं चालू राहतं, कुठलंच कीटकनाशकची गरज नाही, कुठल्या खताची गरज नाही. हा त्यांच्या शिकवण्याचा एक संक्षिप्त सार असू शकतो. विद्या खूप खोल आहे, त्यांनी आयुष्य अर्पण केलं, पण तुम्हाला थोडक्यात समजून सांगण्यासाठी जमिनीचा पोत सुधारणं आणि आपण काय केलं नेमकं जमिनीचा पोतच खराब करणं लावलेलं आहे. टाक रसायनं, टाक कीटक आणि इव्हन त्यांचं म्हणणं आहे की शेणखत टाकलं की मिथेन आणि अमोनिया वायू येतो आणि त्याच्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग वॉर्मिंग म्हणजे ग्लोबल उष्णता वाढत आहे. तर असा हा माणूस कोणाचाच भूड मुलाला ठेवत नाही, मात्र पंतप्रधानांच्या गळ्यातला ताईत आहे, हे किती भाग्य. आणि म्हणून आपण महाराष्ट्रवासियांनी या रत्नाचा उपयोग करा, प्रत्येक विद्यापीठात यांची शिबिरं आयोजित करा. एवढे बोलून मी हे दोन वाक्य थांबवतो.